सह्याद्री घाटाच्या पर्वतरांगेत एका कुशीत वसलेले रायगड जिल्ह्यातील एक प्रदूषणमुक्त असे अद्वितीय पर्यटन स्थळ म्हणजेच माथेरान. माथेरान हे माथ्यावरील रान आज 174 वर्षांचं झालंय. माथेरानचे नाव सध्या तरी जगाच्या नकाशावर प्रकाश झोतात आहे. आज माथेरान शहराचा 174वा वाढदिवस आहे. 21 मे 1850 हा माथेरानचा स्थापना दिवस. आकाशाला गवसणी घालणारे उंचच्या उंच डोंगर, तर डोंगर दऱ्यांच्या तेथे व्यापून टाकणारं घनदाट जंगल, रंगीबेरंगी फुलांचे ताटवे आणि उंचच्या उंच कड्यावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, घाटवळणाचे नागमोडी रस्ते, दाट धुक्याची चादर, हिरव्या कंच वनश्रीत पानांची सळसळ, झाडांवर माकडांच्या झुंडी, नीरव शांततेत पक्ष्यांची किलबिल, घोड्यांच्या टापांचा लयबद्ध आवाज, गर्द झाडीत लुप्त होणाऱ्या लाल मातीच्या पायवाटा, मती गुंग करणाऱ्या खोल दऱ्या, हवी हवीशी वाटणारी शुद्ध हवा, हे सगळं काही सामावलंय थंड हवेचं ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये अप्रतिम आणि सुंदर दृश्यांनी वेढलेलं हे छोटंसं हिल स्टेशन. पावसाळ्यात देखील पर्यटकांना आकर्षित करतं हे आपलं माथेरान. मुंबईपासून 90 किलोमीटर अंतरावर तर पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. इथल्या स्थानिक लोकांच्या 3 ते 4 पिढ्या आजही कष्टदायक कामं करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवत आहेत. सध्याच्या घडीला नगरपरिषदेच्या सभागृहात कुणीही सत्ताधारी गट नसल्यानं या गावाचा 174वा वाढदिवस पालिकेमार्फत साजरा केला जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.